आजपासून आपण अथर्वशीर्ष हे अतिशय प्रसिद्ध असलेलं आणि तसं म्हणलं तर सर्वांच्या मुखामध्ये असलेलं असं हे स्तोत्र आहे, तर त्याचा मराठीमध्ये अर्थ बघणार आहोत. आणि मला खात्री आहे की कोणतंही स्तोत्र अर्थपूर्णरित्या म्हणलं तर त्याचा जो परिणाम होतो तो नुसती घोकंपट्टी करण्यापेक्षा जास्त चांगला असतो असं मला वाटतं. अथर्वशीर्ष स्तोत्राचा मराठीमध्ये अर्थ समजून घेण्याच्या आधी आपण असं बघूया की अथर्वशीर्ष या शब्दाचा अर्थ काय आहे. तर अथर्वमध्ये दोन शब्द आहेत, एक आहे अथर्व आणि दुसरा आहे शीर्ष. तर अथर्व याचा अर्थ जे थर्व नाही, थर्व म्हणजे चंचल, तर जे चंचल नाही म्हणजे स्थिर. आणि शीर्ष याचा अर्थ मस्तक, तर त्या मस्तकामध्ये बुद्धी असते, तर ज्याच्या पठनाने, ज्याच्या गायनाने आपली बुद्धी स्थिर होते ते अथर्व शीर्ष स्तोत्र, असा त्याचा साधा सरळ अर्थ आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की श्री गणेश ही विद्येची देवता आहे, बुद्धीची देवता आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या उपासनेने, त्यांच्या गायनाने, त्यांच्या स्तवनाने आपली बुद्धी स्थिर व्हावी असा या अथर्वशीर्ष स्तोत्राचा हेतू आहे. या स्तोत्राचे जे ऋषी आहेत, रचनाकार आहेत, तर ते गणक ऋषी आहेत आणि अथर्ववेदाशीही हे स्तोत्र संबंधित आहे. आता आपण पुढच्या मंत्रांचा अर्थ नीटपणे बघूया, मंत्रांचा अर्थ बघूया, उच्चार बघूया आणि मग पुढे जाऊया. अथर्वशीर्षामधला पहिला श्लोक जो आहे तो आहे ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षात आत्मासि नित्यम. इथपर्यंत पहिला श्लोक आहे. तर त्याचा आपण अर्थ बघूया. सुरुवातच झालेली आहे ओंकाराने आणि ओंकार तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ओंकार हे परब्रह्माचं अक्षर स्वरूप आहे आणि त्याच्यामुळे ओंकार हा पूर्ण आहे. त्याच्यामध्ये कुठलाही ऱ्हस्व नाही, दीर्घ नाही, मात्रा वेलांटी काहीहीच नाही अजिबात. त्यामुळे ओंकार हे अक्षराचं पूर्ण स्वरूप आहे. आणि म्हणून ओम नमस्ते गणपतये, सगळ्यांना माहिती आहे की गणपती बाप्पा हा गणांचा धीश आहे आणि त्याच्यामुळे गणपती याचा अर्थ सगळ्यांना माहिती आहे. नमः ते म्हणजे तुला नमस्कार असो, हे गणपती बाप्पा तुला आमचा नमस्कार असो.
ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षम तत्वमसी. ते जे तत्व आहे, ते जे तू आहेस ते प्रत्यक्ष स्वरूपात तू आमच्यासमोर उभा आहेस आणि म्हणून तू आम्हाला खूप आवडतोस, कारण आम्ही तुला स्पर्श करू शकतो, आम्ही तुझी पूजा करू शकतो, आम्ही तुला बघू शकतो डोळ्यांनी. त्या तत्वाला मात्र, ते जे काही तू तत्व आहेस तर त्या तत्वाला मात्र बघू शकत नाही आपण, कारण ते अमूर्त आहे. आणि हा अमूर्ताकडून मूर्ताकडे जाणारा प्रवास नाही, तर मूर्ताकडून अमूर्ताकडे जाणारा प्रवास आहे. कारण आपण मूर्त बघू शकतो, स्थूल बघू शकतो आणि म्हणून स्थूलाकडून सूक्ष्माकडे जाणारा का मूर्ताकडून अमूर्ताकडे जाणारा हा प्रवास आहे. आणि म्हणून प्रत्यक्षम तत्वमसी, तू प्रत्यक्ष डोळ्यांनी आम्ही बघू शकतो तुला आणि म्हणून तू आमचा लाडका गणपती बाप्पा आहेस. त्वमेव प्रत्यक्षम तत्वमसी त्वमेव केवलम कर्तासी. आता इथे असी असं रूप आहे, असं धातू जो आहे त्याचं रूप आहे, द्वितीय गणाचा धातू आहे तो. असी म्हणजे आहे. त्वमेव प्रत्यक्षम तत्वमसी त्वमेव केवलम कर्तासी. आपण मराठीमध्ये म्हणतो ना, कर्ता करविता तो आहे, तर तेच इथे म्हणलेलं आहे की जे काही माझ्या आयुष्यात घडतंय माझ्या दृष्टीने ते कदाचित वाईट किंवा चांगलं अशा स्वरूपाचं असू शकेल दृष्टिकोनानुसार, पण ते अंतिमतः माझ्या कल्याणाचंच असणार आहे याची मला पूर्ण खात्री आहे, कारण त्याचा कर्ता तू आहेस. त्वमेव केवलम कर्तासी, दुसरं कुणीही नाहीये माझ्या आयुष्यात असं की जे कर्त्याच्या स्वरूपात आहे आणि त्याच्यामुळे तू त्वमेव केवलम कर्तासी त्वमेव केवलम धर्तासी, जे जे माझ्या आयुष्यात मंगलकारक घडतं आहे ते धारण करून ठेवणारा तू आहेस. त्वमेव सर्वम खल्विदम ब्रह्मासी, याच्या अगोदर एक श्लोक येतो, एक ओळ येते, ती म्हणजे त्वमेव केवलम हर्तासी. आपण गणपती बाप्पाला विघ्नहर्ता असं म्हणतो. जे जे काही मला असं वाटतंय की जे मला संकट आहे किंवा विघ्न आहे ते सगळं हरण करणारा तू आहेस. त्वमेव केवलम हर्तासी त्वमेव सर्वम खल्विदम ब्रह्मासी. आता ब्रह्म तर आपण बघू शकत नाही, पण त्या ब्रह्मस्वरूपाचं जे मूर्त रूप आहे तर ते तू आहेस. तर त्याच्यामुळे ते प्रत्यक्ष आम्ही डोळ्यांनी बघू शकतोय, परब्रह्म जणू काही आमच्यासमोर साकार झालेला आहे. आणि परब्रह्माला तर आपण स्पर्श करू शकत नाही, त्याला आपण बघू शकत नाही डोळ्यांनी, ते चव घेऊ शकत नाही, त्याची पूजा करू शकत नाही प्रत्यक्षात. तर ते परब्रह्म जे आहे ते तुझ्या स्वरूपामध्ये, मूर्त रूपामध्ये आमच्यासमोर आले आहे. त्वमेव सर्वम खल्विदम ब्रह्मासी त्वम साक्षात आत्मासी नित्यम. आत्मा म्हणजे चैतन्य, आपल्या सगळ्यांमध्ये जे चैतन्य आहे तर त्या स्वरूपामध्ये तू प्रत्यक्ष आहेस. त्वमेव प्रत्यक्षम तत्वमसी त्वमेव केवलम कर्तासी त्वमेव केवलम धर्तासी त्वमेव केवलम हर्तासी त्वमेव सर्वम खल्विदम ब्रह्मासी त्वम साक्षात आत्मासी नित्यम. आणि म्हणून तू नित्य आहेस, तू कधीच नाश पावत नाहीस, तू अखंड आहेस. जेव्हापासून सृष्टी निर्माण झाली आणि जोपर्यंत सृष्टीचा अंत होत नाही, जसं आपण म्हणतो ना जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत वगैरे, अशी काही वाक्य आपण बोलताना बोलत असतो. तर तोपर्यंत तू आहेस, आधीही होतास आणि आता भविष्यातही असणार आहेस आणि आत्ताही आहेस. तर असा तू आमच्या सगळ्यांबरोबर आहेस, प्रत्यक्ष स्वरूपात आहेस. त्या गणपती बाप्पाला आपण वंदन करूया आणि पुढचा श्लोक घेऊया.